फिरकीचा जादूगार शेन वॉर्नची वॉर्निंग. आयुष्य आणि शरीर संपत्ती हे केवळ पैसा जवळ बाळगणं, खूप श्रीमंत होणं, खूप मोठं नाव असणं, व्यायाम, जिम आणि वर्कआउट करणं, बॉडी बिल्डिंग करणं इतकं मर्यादित नाही. वयाच्या बावन्नाव्या वर्षी शेवटचा श्वास घ्यावा लागणाऱ्या शेन वॉर्ननं सगळ्या जगाला वॉर्निंग दिली आहे. आनंदी रहा, मिळालेल्या प्रत्येक श्वासासाठी कृतज्ञता बाळगा. आपल्याला जे मिळालं आहे त्याच्याबद्दल कृतज्ञ राहा. सदैव आनंदी राहा आणि संतुलित आयुष्य जगा. उद्याचा दिवस काय असेल याची कल्पना कोणालाही नसते. ऑस्ट्रेलियन क्रिकेटचे ज्येष्ठ विकेटकीपर रोडनी मार्श, वय वर्ष चौऱ्याहत्तर, यांच्या निधनावर सकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी शोक व्यक्त करणारा शेन वॉर्न कोणताही आजार नसताना अवघ्या तेरा तासानंतर हृदयविकाराच्या झटक्यानं या जगाचा निरोप घेतो. ही बाब मन सुन्न करणारी आहे. मुथय्या मुरलीधरनंतर जगातला सर्वश्रेष्ठ गोलंदाज, क्रिकेटच्या टेस्ट करिअरमध्ये सातशे आठ बळी घेणारा, दररोज व्यायाम करणारा, खूप पैसे असणारा, सेलिब्रिटी आणि प्रचंड श्रीमंत माणूस वयाच्या बावन्नाव्या वर्षी हे जग सोडून जातो. नव्हे नव्हे हे जग त्याला सोडावं लागतं. हे कशाचं लक्षण आहे? संपूर्ण मानवजातीला शेन वॉर्ननं दिलेला हा निरोप नव्हे, वॉर्निंग, धमकीवजा संदेश आहे. जीवन हे फक्त आनंदानं जगण्यासाठी आहे. कधीही केव्हाही चुकूनही एकमेकांशी वाद, भांडणं, घृणा, तिरस्कार करण्यात वेळ घालवू नये. इतरांकडून भयंकर अपेक्षा आणि त्या पूर्ण न झाल्यास सतत मनात कुढत राहणं, इतरांना किंवा स्वतःला दोष देत राहणं, या सर्व कारणांमुळं हृदयाच्या रक्तवाहिन्या बंद होऊन अचानक हृदयविकाराचा झटका येतो. हे सर्व संशोधनाअंती सिद्ध झालेलं आहे. आपल्याला माहीत नसतं हे जग आपल्याला कधी सोडावं लागणार आहे. इतरांकडून खूप अपेक्षा ठेवणं हे हृदयविकाराचं एक महत्त्वाचं कारण आहे. कारण इतर लोक आपल्या मनाप्रमाणे वागत नाहीत आणि ते तसे वागले नाहीत तर माणूस स्वतःला सतत दुःखात किंवा काहीतरी कमी असल्याच्या भावना ठेवून जगत असतो. वाढत्या वयासोबत हृदयाच्या रक्तवाहिन्याही ठिसूळ आणि कडक होऊन जातात. त्यामुळं रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही. खूप व्यायाम केला म्हणजे रक्तवाहिन्या खूप चांगल्या असतात असंही नाही. मानसिक तणाव हे हृदयविकाराचं महत्त्वाचं कारण होत आहे.
प्रत्येक व्यक्तीनं स्वतःची काळजी घेणं आणि स्वतःला आनंदी ठेवणं ही त्याची स्वतःची जबाबदारी आहे, इतरांची नाही. मग तुम्ही कुणीही असा. कोणताही भला मोठा व्यायाम, जिम किंवा वर्कआउट न करणाऱ्या गानकोकिळा स्वरसम्राज्ञी भारतरत्न स्वर्गीय लता मंगेशकर भरभरून जगल्या. कसल्याही प्रकारची जिम, प्रोटीन सप्लिमेंट किंवा डाएट म्हणून विकत आणून फूड सप्लिमेंट न खाता जगावर नाव करून जाणारे आदरणीय doctor A P J Abdul Kalam चौऱ्याऐंशी वर्ष आनंदी आणि सतत दुसऱ्यांना देणारं आयुष्य जगले. सुईपासून विमानापर्यंत प्रत्येक गोष्ट तयार करून विकणारे, भला मोठा व्यायाम न करणारे, लग्न न करता किंवा मुलाबाळांचा व्याप न वाढवता आणि याबद्दल यत्किंचितही दुःख न बाळगता प्रत्येक भारतीयाच्या घरात राहणारे आदरणीय रतन टाटा आणि सतत दुसऱ्याचं भलं व्हावं, समाजाचा उत्कर्ष व्हावा ही भावना बाळगणारे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्याला मिळालेल्या मानवी जीवनाचा उपयोग किती चांगला करता येतो याची या पिढीनं पाहिलेली ज्वलंत उदाहरणं आहेत. अकाली हे जग सोडून जाणाऱ्या क्रिकेट जगातला एक सर्वश्रेष्ठ खेळाडू ज्याचं संपूर्ण आयुष्य हे व्यायाम करण्यामध्ये गेलं, त्याचा आहार किती चांगला असेल हे वेगळं आणि विस्तृत करून सांगण्याची गरज नाही. त्याची काळजी घेणारे कित्येक निष्णात डॉक्टर्स त्याच्याभोवती नेहमीच असतील हेही आपल्याला माहिती आहे. तरी देखील शेन वॉर्न अचानक हे जग सोडून गेला. ही गोष्ट प्रत्येक क्रिकेटप्रेमीच्या मनात खोलवर जखम करून निश्चितच गेली आहे. असं असलं तरी मोरारी बापू जसं म्हणतात, जो आएगा वो जाएगा, तू किसका शोक मनाएगा. काही दिवसांनी आपण शेन वॉर्नला विसरून जाऊ, आपापल्या कामांमध्ये मशगूल होऊन परत धावपळीचं जीवन जगत राहू. परंतु त्यानं दिलेली वॉर्निंग ही प्रत्येक माणसानं लक्षात ठेवायला हवी, कारण आपल्याला फारच थोड्या वेळासाठी या पृथ्वीवर आनंद घेण्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे. ही गोष्ट प्रत्येकानं ध्यानात ठेवायला हवी. हे जीवन गृहीत धरून कधीही वागू नये. आपल्याला माहीत नाही हे जग आपल्याला कधी सोडावं लागणार आहे. शेन वॉर्न, तुझ्या खेळानं आम्हाला दिलेला आनंद आम्ही सदैव स्मरणात ठेवू. तुझ्या आठवणी आमच्या मनात नेहमीच असतील. तू दिलेली वॉर्निंग मात्र आम्ही निश्चितच लक्षात ठेवू.
तुझ्या आत्म्याला चिरशांती मिळो ही त्या निसर्ग निर्मात्याकडं प्रार्थना. तुझा चाहक doctor Nitin Joshi, Galaxy Hospital, Nanded. सौजन्य संध्या वैद्य. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.